नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. विवेकी पालकत्वाचा आजचा हा पुढचा भाग, वस्तुस्थितीचा स्वीकार आणि अपयशाला सामोरे जाणं याबद्दल आजच्या भागामध्ये जाणून घेऊया. जीवन जगताना, पालकत्व निभावताना पालक म्हणून आपण आपल्या मुलांना यश आणि अपयश कसं योग्य प्रकारे हाताळायचं हे शिकवलं पाहिजे. भूमितीत आपल्याला भेटणारा त्रिकोण, चौकोन, काटकोन, षटकोन हे सर्व आपण मुलांना शिकवतो, पण सगळ्यात महत्त्वाचा असा जो दृष्टिकोन असतो तो मात्र प्रयत्नाने बिंबवावा लागतो. कोणत्याही गोष्टीवर योग्य प्रकारे विचार करून निर्णय घेणं यासाठी हा दृष्टिकोन आपल्याला मदत करतो. जीवनात येणारे अनुभव, त्यातून काय घ्यावं, काय सोडून द्यावं, काय शिकावं हे आपल्याला या दृष्टिकोनामुळे ठरवता येतं. चारी बाजूंनी विचार करून योग्य तो निर्णय घेणे आपल्याला सकारात्मक दृष्टिकोनामुळे शक्य होते. अपयशाला सामोरे जाताना वस्तुस्थितीचा विचार व्हायला हवा आणि त्याप्रमाणे योग्य तो निर्णय घ्यायला हवा. एखाद्या गोष्टीमध्ये आलेलं अपयश जे आहे ते अपयश का आलं याचा योग्य प्रकारे चारी बाजूंनी विचार करून आपल्यातली कमी आणि आपल्यातली जमेची बाजू याचा विचार व्हायला हवा. त्यानुसार आपले पुढचे निर्णय, आपला पुढचा पाऊल टाकायला हवं आणि आपले पुढचे प्रयत्न सुरू ठेवायला हवे. याबद्दल अधिक सखोलपणे आजच्या भागामध्ये आपण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, विवेकी पालकत्व याबद्दल आपण जाणून घेतोय. त्यातलाच आजचा हा पुढचा भाग. आतापर्यंत आपण विवेकी पालकत्व म्हणजे काय, पालकांचा आणि मुलांचा संवाद कसा साधायला हवा आणि त्याचप्रमाणे पालकांनी आत्मनिरीक्षण करणं म्हणजे स्वतःच्या आपण कसं पालक म्हणून वागतो आहोत याबद्दल स्वतः आत्मनिरीक्षण करून काही गोष्टी जाणून घेणं याबद्दल जाणून घेतलं. आज त्याच्या थोडं पुढे जाऊया आणि इतर गोष्टी जाणून घेऊया. अंजली जोशी यांचं विवेकी पालकत्व या पुस्तकात त्यांनी जे आपल्याला सूत्र दिली आहेत किंवा जी माहिती दिली आहे त्या आधारावर आपण हे सर्व जाणून घेत आहोत. जीवनात कुठल्या पर्यायाला प्राधान्य द्यायचं हा विचार करताना वस्तुस्थितीचा स्वीकार करणं खूप आवश्यक असतं. वस्तुस्थिती अशी की कुठलाच निर्णय हा निर्दोष नसतो. प्रत्येक निर्णयाला दोन बाजू असतात. किती काही त्याचे फायदे असतात, काही त्याचे तोटे असतातच. पण केवळ फायद्याचाच समावेश असलेला निर्णय मला हवा असा अविवेकी दृष्टिकोन बाळगला तर निर्णयांचे तोटे सहन करण्याची आपली मानसिक तयारी राहत नाही आणि मग त्या तोट्यांना सामोरी जायची जेव्हा वेळ येते तेव्हा आपली मनस्थिती दोलायमान होते.
पण जर कोणताच निर्णय निर्दोष नसतो या वस्तुस्थितीचा आपण स्वीकार केला आहे तर आपली परिस्थिती बिघडत नाही. मुलांना आपण कसे वागावे हे शिकवत असतो. पालकांकडून अनुकरणाने मुलं शिकत असतात. कधीकधी जरा रोल रिव्हर्सल करून आपण अनुभव घ्यावा. मुलांच्या नजरेतून पालकांची वागणूक कधीकधी अनुभवावी, म्हणजे पालक आपल्या मुलाची मानसिकता सखोलपणे समजू शकतील. पालकांनी मनाशी बाळगलेली अविवेकी गृहीतके लक्षात येऊ शकतील. पालक आणि मुलं यातील संवाद आणि कृती डोळसपणे पाहायला हवं. पालकांनी हे पण लक्षात घ्यायला हवं की स्वतःच्या अनिष्ट प्रवृत्तींचं मूळ हे बाह्य जगात नसून आपण जोपासलेल्या अविवेकी दृष्टिकोनातच असते. म्हणून ती अनिष्ट प्रवृत्ती कमी करायची असेल तर बाह्य जगावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः नेटानं आणि जोमानं प्रयत्न केल्याशिवाय तरुणोपाय नाही हे स्वतःला आणि मुलाला पटवून देणं गरजेचं ठरतं. आपल्याला जर वर्तन परिवर्तन घडवून आणायचं असेल तर केवळ विचारात बदल होऊन किंवा केवळ भावनेत बदल करून अथवा केवळ कृती बदलून पुरेसं होत नाही, तर vaicharik, भावनिक आणि वर्तन बदल हे एकत्रितरित्या करावे लागतात, तरच आचरणात होणारा बदल हा दीर्घकाळाचा आणि कायम स्वरूपाचा असतो. बहुमत हा सत्याचा निकष नसतो. चार लोक करतात त्याचा अर्थ ते योग्य आहे असं नसतं. इतर करतात म्हणून आंधळपणाने त्याचं अनुकरण करू नये. डोळसपणाने स्वतःच्या बुद्धीचा आणि तर्काचा वापर करून समस्या सोडवणं अशी शिकवण पालकांनी मुलांना द्यावी. आतताई, पलायनवादी किंवा अविवेकी धाडसाची कृती हे आपले मानसिक नुकसान करीत असते. एखाद्या संकटाला खंबीरपणे तोंड द्यायचं असेल तर विवेकी वृत्ती हा त्यावर सर्वोत्तम उपाय आहे. मुलांना आपण तशी शिकवण देणं अतिशय गरजेचं असतं. अविवेकी विचारांचे ओझे पालक वाहतात आणि त्यामुळे ते शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दुर्बल होत असतात. म्हणूनच आपल्या विचारांचं परीक्षण करून आपल्या डोक्यावरचा भार कमी करावा. आनंदाचे क्षण जगून त्या ओझ्यातून मुक्त व्हावे. आणखीन एक समस्या बऱ्याचदा निर्माण होते ती म्हणजे पराजयाशी सामना करण्याचा. मुलांना अपयशाला सक्षमपणे सामोरी जाता यायला हवं. खरं तर पालक आणि मुलं यांच्या मनात सहसा माझ्या वाट्याला पराजय येताच कामा नये असा दृष्टिकोन असतो.
चांगल्या कृतीने चांगलं फळ मिळालंच पाहिजे असा हटवादी विचार त्यांच्या मनात असतो आणि मग जर पराजय झाला तर नैराश्य आणि आत्मक्लेश निर्माण होतात आणि त्यातून आत्मघाताची भावनाही निर्माण होऊ शकते. पराजयाकडे स्वच्छ नजरेने बघण्याचा त्यामुळे अडथळा निर्माण होतो. परिणामी पराजयास सामोरी न जाता हातपाय गाळून मुलं बसतात, स्वतःचा बोल लावत राहतात. आपली काहीही चूक नसताना कधीकधी पराजय पत्करावा लागतो. या वस्तुस्थितीचा स्वीकार करण्यास मुलांना पालकांनी शिकवायला हवं. जेव्हा आपण पराजयाची जबाबदारी स्वतः न स्वीकारता ती परिस्थिती वा इतर कोणावर किंवा प्राक्तनावर ढकलत असतो, तेव्हा पराजयाचा स्वीकार करणं म्हणजे स्वतःचं व्यक्ती म्हणून अवमूल्यन झालं आहे असं समीकरण आपण मांडत असतो. व्यक्ती म्हणून आपण कमी पडलो अशी समजूत केल्यामुळे आपणास लाजिरवाणं वाटतं आणि ते लपवण्यासाठी पराजयाची जबाबदारी ही स्वतः न घेता आपण टाळत असतो. स्वतःचं व्यक्ती म्हणून अवमूल्यन होऊ न देता पराजयाची जबाबदारी घेणं पालकांनी स्वतः शिकायला हवं व मुलांनाही शिकवायला हवं. तर पराजयावर पांघरूण न घालता किंवा त्यापासून पळून न जाता पराजयाचा परखडपणे तोंड देऊन धैर्याने मुलांना सुद्धा त्याला सामोरे जाणं शक्य होऊ शकतं. पराजयातून येणाऱ्या नकारात्मक भावना जशा की नैराश्य, वैफल्य, अपमान, अवहेलना ह्यासुद्धा मानसिक विकास अडवीत असतात. वैफल्य पचवण्यासाठी आपली क्षमता ही वाढायला हवी. शिवाय एखाद्या कृतीने परिणामी पराजय आला तर त्या कृतीचा अनुभव आणि त्यात मिळणारं समाधान याची जाणीव आपण मुलांना करून दिल्यास पराजय पचवणं हे सुलभ होऊ शकतं. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी अशा की आपल्या दृष्टिकोनाकडे आपण डोळसपणे पाहायला हवं आणि हे केल्यावर आपल्या लक्षात येतं की आपल्या दुःखाचे किंवा अस्वस्थतेचं कारण हे बाह्य परिस्थिती किंवा व्यक्ती नसून आपण स्वतः म्हणजे आपले विचार आणि दृष्टिकोन हे असतं. म्हणजे हा विवेकी विचार झाला की आपलं जे दुःख आहे की अस्वस्थता आहे ह्याचं कारण बाह्य परिस्थितीत नाही आहे, ते माझ्या स्वतःमध्येच आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि हे आत्मनिरीक्षणाने आपण समजून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी की जी गोष्ट आपण बदलू शकत नाही ती बदलण्याचा आटापिटा करण्यापेक्षा त्या परिस्थितीतून मार्ग काढायला हवा. आपण जी परिस्थिती बदलू शकत नाही, आपल्या नियंत्रणात ज्या गोष्टी नाही त्यासाठी आपण त्याचा स्वीकार करायला हवा आणि त्यातून मार्ग काढायला हवा. तिसरी गोष्ट अशी की एखाद्या वस्तूचा किंवा व्यक्तीचा एखादा भाग आवडला नाही म्हणून ती संपूर्ण वस्तू किंवा व्यक्ती टाकाऊ ठरत नाही. तो ठराविक भाग किंवा ती ठराविक वृत्ती, ठराविक वर्तन हे आपल्याला आवडलेलं नसतं, अख्खी व्यक्ती नाही, हे लक्षात घ्यायला हवं.
चौथी गोष्ट अशी की एखादी व्यक्ती व गोष्ट मला हवी तशीच असली पाहिजे या हट्टी मागणीला वस्तुस्थितीचा आधार नाही आणि त्यामुळे मनस्तापाशिवाय दुसरं काहीही आपल्या पदरात पडत नाही. त्यामुळे एखादी गोष्ट मला हवी तशीच मिळायला हवी हा अविवेकी विचार झाला आणि तो काढून टाकला पाहिजे. पाचवी गोष्ट अशी की एखाद्या व्यक्तीला आपण आवडत नसलो तर त्याचा अर्थ एवढाच असतो की ते त्याचं वैयक्तिक मत आहे, परंतु याचा अर्थ आपण स्वतः न आवडण्यासारखे आहोत असा होऊ शकत नाही. दुसऱ्याला आपण आवडलंच पाहिजे असा हट्ट करणं, अट्टहास करणं हे सुद्धा अविवेकी गोष्ट आहे. सहावी गोष्ट अशी की इतरांना आपण आवडत नसलो तरी स्वतःला आवडून घेणं मात्र आपल्या हातात आहे, कारण इतरांना आपण आवडू अथवा नाही हा घटक आपल्या नियंत्रणाच्या बाहेर असतो. स्वतःला स्वतः आवडून घेणं मात्र स्वतःच्या नियंत्रणात असतं. आपल्या नियंत्रणात असलेल्या गोष्टी आपण काबू ठेवू शकतो, आपल्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टी ह्या आपल्या आवाक्यात नसतात, हे आपण लक्षात घ्यायला हवं. सातवी गोष्ट अशी की एखादा माणूस कदाचित इतरांना उपयुक्त किंवा लायक वाटत नसला तरीही तो स्वतःसाठी निश्चित उपयुक्त असतो. इतरांसाठी जरी तो लायक नसला तरी तो स्वतःच्या दृष्टीने स्वतःसाठी मात्र तो लायक असतो, हे लक्षात घ्यायला हवं. आठवा मुद्दा असा की एखादा गुणविशेष आपल्यात कमी किंवा जास्त असला तरी त्यावरून स्वतःचं पूर्ण मूल्यमापन करणं हे तर्काला धरून होत नाही. 100% सगळेच नसतात, तेव्हा आपल्याकडे काही कमी असणं किंवा कमतरता असणं आणि त्यावरून आपलं संपूर्ण मूल्यमापन करणं हे योग्य होणार नाही. त्याच्यानंतरचा मुद्दा, नववा मुद्दा असा की माझ्या मुलीनं किंवा माझ्या मुलानं माझ्या मनाविरुद्ध वर्तन केलं म्हणजे माझा व्यक्ती म्हणून पराभव आहे असे न मानता त्याच्या मत स्वातंत्र्याचा आदर आपण केला पाहिजे. मुलांना स्वतःची मतं असतात तेव्हा त्यांना मत स्वातंत्र्य हे दिलं पाहिजे. आपण जे म्हणतोय तेच तो मानेल आणि ते नाही मानलं तर मी व्यक्ती म्हणून फेल आहे असं नाही, आणि हा मग अविवेकी विचार ठरतो. आणि दहावा शेवटचा मुद्दा असा की माझी संगोपन पद्धती ही विवेकी दृष्टिकोनांवर आधारित असायला हवी. मी माझं आत्मपरीक्षण करून माझं पालकत्व निभावताना मी कसं वागते आहे किंवा माझी विचारसरणी कशी आहे, माझं वर्तणूक कसं आहे, हे अविवेकी नाही ना, हे आत्मनिरीक्षण पदोपदी आपण करायला हवं. तर हे काही मुद्दे आपण लक्षात घ्यायला हवेत. आणखीन पुढे आपण पुढच्या भागात जास्त विस्ताराने जाणून घेऊया. आज इथेच थांबूया. तोपर्यंत नमस्कार.